खरं तर या मंडळाला 1958ला स्थापना झाली आणि अशोक पाटील म्हणजे पाटील साहेब आम्ही म्हणतो किंवा आम्ही त्यांना प्रेमाने दादा म्हणतो. त्यांची जी आम्हाला साथ आहे, आमची सोबती, आमचे ते कार्यकर्ते म्हणा, आमचे सहकारी म्हणा, आमचे सल्लागार म्हणा, अशोक पाटील आमच्याबरोबर कायमस्वरूपी असतात.
विसर्जन का नाही होत आहे? मग साहेब स्वतः आले, साहेब स्वतः आले तर सर्व पक्षीय लोक आले तिकडे. मग सर्व पक्षीय लोकांना मिळून हा लोकांचा उद्रेक बघितला, साहेबांनी स्वतः डिसिजन घेऊन हा लोकांसाठी गणेश भक्तांनी शिवाजी तलाव मोकळा केला आणि त्या शिवाय मोकळा श्वास दिला.
अशोक दादा पाटिल बोलेगा तो ये मंदिर में पहले से ही एकदम जो चाहिए हर चीज़ का उनका सपोर्ट रहता है और ऐसा लगता है इधर के ही वो सदस्य है.
आता पुढे विसर्जनसाठी किंवा मोठ्या मूर्त्या असतात त्यावेळी ते क्रेनची चांगली सोय करतात. त्याच्या अलावा बोटीची चांगली सोय केलेली आहे. त्यांची माणसं असतात स्पेशली की विसर्जन करण्यासाठी की कोणाला काही इजा वगैरे होऊ नये, ती संपूर्ण ते हँडलिंग करतात त्या हिशोबाने.
काळजीपूर्वक
अशोकदादांबद्दल बोलायचं तर ते आमदार आमच्यासाठी नाहीच आहेत, आमच्या मंडळाचे ते सदस्य आहेत. आम्ही फक्त अशोकदादांच्या कानावर घातलं होतं की दादा आमच्या मंडळाचं 50वा वर्ष आहे. दादांनी मला पहिलंच तिथं थांबवलं की आमच्या नाही आपल्या मंडळाचं आहे.
मंडळाला कुठेही कुठल्याही आर्थिक मदत असो, सामाजिक मदत असो, शैक्षणिक मदत असो, कुठल्याही गोष्टीची मदत असो, खेळांमध्ये दादा हे स्वतः एक अष्टपैलू आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही खेळामध्ये काही असेल तर सर्वात प्रथम आम्ही दादांकडे जातो आणि दादा कुठल्याही पासवर्ड कुठल्याही वेळेला आम्हाला मदत करायला तयार असतात.
आणि अशोकदादासारखा समाज विमुख म्हणजे गरीबात गरीबाला घेऊन चालणारे म्हणजे अशोकदादासारखा माणूस म्हणजे इथे सध्या तरी कुणी.
आज अशोकदादांनी जे उपक्रम चालू केलेला आहे 28 वर्षापासून, जे मतलब सातत्याने ते राबवत आहेत, तर आम्हाला अभिमान आहे की आमच्यामधलीच एक व्यक्ती अशा प्रकारचा चांगला उपक्रम राबवत आहे.
छत्रपती शिवाजी तलावाला विसर्जन इतकं सुंदर आणि प्रचंड मेहनतीने जे त्यांच्याबरोबर जे सहकार्य आमचं मंडळी तिथं विसर्जनला असतं मदतीला, सुंदर असं विसर्जन करतात. म्हणजे त्यांचं ते पट्टा लावणं, गणपती कशा पद्धतीने विसर्जन झालं पाहिजे टेक्निकली जबरदस्त, म्हणजे खूप मस्त करतात विसर्जन.
गेली 28 वर्ष अशोकदादा पाटील हे स्वतःच्या मेहनतीने स्वतःच्या खर्चाने शिवाजी तलावमध्ये जे बाप्पांची विसर्जन व्यवस्था ते स्वतः जातीने बघतायत. त्यांची बरोबर जी टीम असते ती खरोखरच एक वाखणण्यासारखं आहे.
आहेत.